आणि सगळा प्रकार झाल्यानंतर आता जे व्हिडिओ समोर येत आहे त्याच्यामध्ये संबंधित आमदारांबरोबर उभे असलेले सगळे गुंड यांना संबंधित आमदार खुणवतो. खुणवल्यानंतर ते गुंड आतमध्ये जातात, नितीन देशमुखला मारतात. कसं मारलं ते आपण बघितलं, मारणारे किती होते ते पण आपण बघितलं. दोघ जण पकडले जातात, त्यांना मागे बसवलं जातं. त्याच्यानंतर आम्हाला अध्यक्ष सांगतात की मी रात्री सोडून द्या. सचिवही मला बोलून सांगतात रात्री आपण तुम्ही जा, आपण हे सगळ्यांना सोडून देऊ. आम्ही आग्रह धरत नाही, समोर पकडले किती गेले, किती आहेत, काय झालंय, काय नाही, काय नाही, काय नाही. अचानक मला फोन येतो की त्याला अरेस्ट केलं. म्हणून मी इथे आलो, पोलिसांना विचारलं काय अरेस्ट केलं. पोलीस म्हणाला आम्हाला फक्त आदेश देण्यात आले की त्याला घेऊन पोलीस स्टेशनला जा. तुमच्याकडे काय कागद, काय कशासाठी अरेस्ट केला, काय म्हणाले काय अजून आम्हाला माहित नाही, पण आम्ही अरेस्ट केला. आता संविधानिक अधिकार आहे आमचा, काय आम्ही गुंड नाहीये. लोकशाही मधला आंदोलनाचा अधिकार वापरत आम्ही आंदोलन केलं. त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल तर they are free to do it, त्यांना मोकळे करावं. पण हा जो प्रकार आहे की आमदार खुणवतो, नंतर मारामारी होते, 5 जण जाऊन मारतात विधान भवनात. आरोपी कोण? नाव देतो आरोपीची. पोलिसांना हवी आहेत ना नावं, हे घ्या नाव. गणेश विठ्ठल भुते हा नोन क्रिमिनल आहे, हिंगेवाडी आटपाडी. ऋषिकेश टकले, त्याच्या बरोबर असलेले महादेव पाटील वनपुरी आटपाडी, कृष्णा रासकर आणि लक्ष्मण जगगोंड. ते 5 जण मारायला असताना तुम्ही एक जणाला अरेस्ट केला, 2 जणांना ताब्यात घेतलं आणि शेवटी पोलीस स्टेशनला परत एक जणच गेला, दुसरा कुठे गेला?
आता हे प्रश्न पोलिसांना विचारले तर माझ्यावर गुन्हा दाखल झाला. ठीक आहे, त्याच्याने मला काय, हे मी 45 वर्ष आम्ही हेच आंदोलन आणि ह्याच्यातच आमचं आयुष्य गेलेलं आहे. मग या गुन्ह्याने काय आम्हाला फार असा धक्का बसलाय वगैरे. पण इतकं खोटं काम विधानसभेत होतं, अध्यक्ष शब्द देतात, शब्द पाळत नाही, याचं दुःख मात्र आम्हाला आहे.
तर पण माध्यमांवरती आपण अनेक व्हिडिओ पाहतोय, त्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहतोय की सुरुवात त्यांच्याकडून झालेली होती, तरी सुद्धा.
म्हणजे तुम्ही सगळे पत्रकारही कालपासून मला सांगताय की सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांनी केली. मग सुरुवात त्यांनी केली, अरे ज्यांनी इशारा केला मार म्हणून, त्याच्याबद्दल काही भूमिका घेणार आहे की नाही पोलीस? स्वतः अध्यक्षांनी हा व्हिडिओ बघावा. आता आम्ही गव्हर्नरच्याही कानावर घालून आलो. आम्हाला वाईट या गोष्टीच आहे की नशिबाने मी त्या परिसरातच नाही आहे, नाही तर 100% यांनी बिल माझ्यावर फाडलं असतं.
सर, पडळकरां
ते आता बोलताना म्हणाले,
100% बिल माझ्यावर फाडलं असतं त्यांनी. मी त्या परिसरातच कुठे दिसत नाहीये, कारण का मी बाहेर निघून गेलेलो. आणि ज्या पद्धतीने उभे आहेत ते बघितल्यानंतर हे असे एक इथे, एक तिथे, एक तिथे उभा नाही आहे, बरोबर पाचही जण एकत्र उभे आहेत आणि मारायला जाताना बरोबर पाचही जण एकत्र जाऊन मारतात. म्हणजे हा प्लॅन होता, हा प्लॅनने त्यांनी मारायचं ठरवलेलं होतं. आणि मी अजूनही सांगतो, बिचारा नितीननी माझ्यासाठी मार खाल्ला, त्यांना मारायला ते मला आले होते, पण मी त्यांच्या हातातच गवसलो नाही, बाहेर निघून गेलो. जे काही या लोकशाही मंदिरात झालं त्याचा प्रचंड खंत माझ्या मनात.
सर, पडळकर काल तिथेच उभे होते आणि त्यांनी हे मान्य देखील केलं. पडळकरांना जेव्हा मी प्रश्न विचारला की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना का थांबवलं नाही, तुम्ही थांबवलं असतं त्याची त्यांनी काही उत्तर दिलं नाही, ते सरळ निघून गेले.
अरे ते व्हिडिओ मध्ये सगळं दिसतच ना. तुमचे मी आभार मानतो की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सत्य सामोरे आणलंय. आणि काही पत्रकार ओपनली बोलतायत की त्यांनी सुरुवात केली, त्यांनी सुरुवात केली. अजून काय,
सर, तुम्ही आता म्हणालात की तुमचा कार्यकर्ता त्याला अटक करण्याचं तुम्हाला पुन्हा म्हणजे 5 जण जे आता पुढे येतात त्यामध्ये कोणाला पाठराखण होते?
तर 5 जणांचं काय बोलायलाच तयार नाही ना पोलीस बोलायला, त्यांनी आता नावं घेतलेत. त्या 5 जण जे मारत होते ते व्हिडिओ मध्ये दिसत आहेत.
बोलणार ना.
तिथे दोघांना नेऊन ठेवलं होते, ते दोघांचा एक सोडला आणि एकालाच घेऊन गेले. म्हणजे काय, तुमचा एक घेतला ते यांचा एक घेतला, ते 5 जण मारत होते ना.
सर, आपली मुलगी नताशा आव्हाड हिने पोस्ट केली आहे की जशी प्रजा तशी गुंड, तिने देखील पोस्ट केली आहे, तिला गोवलं जात आहे का?
तुम्ही पत्रकारांनी सगळं डिटेलमध्ये वाचा. तिच्यावर घाणेरड्या पद्धतीने, माझ्या पोरीवरती अतिशय घाणेरड्या पद्धतीने ट्विट केलं गेलं आहे.
तिच्या नवऱ्याबद्दल ट्विट केलं गेलंय. तिचा आंतरधर्मीय विवाह आहे. तिचा नवरा ख्रिश्चन धर्मीय आहे. त्या तिच्या लग्नाबाबत, तिच्या नवऱ्याबाबत ट्विट केलंय. आता पोरींना हे माझ्या लेकीला जर टार्गेट करणार असतील तर मला काय तिच्याने फरक पडत नाही. माझी लेक कशी आहे, तिचं लग्न कसं आहे, तिचा नवरा कसा आहे, मला माहिती नाही. काय काय प्रकार आहे? सुप्रियाताईच्या पण नवऱ्याबद्दल बोलायचं, तिच्या सासूबद्दल बोलायचं. बोलणारा कोण? हाच आमदार. शरद पवार साहेबांबद्दल बोलणार कोण? बोलणार हाच आमदार. म्हणजे याला सगळं माफ आहे का? त्यांनी कोणाच्याही चारित्र्यावर बोलावं, यांनी कोणावरही बोलावं, याला सगळं माफ आहे.
तर काल खरं तर विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्ताव होता आणि
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, या सगळ्या घटनाप्रकारामुळे विधान भवनाच्या सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्न उपस्थित झालाय. आज केवळ आमदारांना सोडलं.
मग काय, आम्ही पहिल्यापासून सांगतोय, फक्त आमदारांना सोडा. येताना दिसतंय तुम्हाला कोण कसे येत आहेत, किती माणसं घेऊन येत आहेत. बरं झालं ना ते आले, पिक्चर मध्ये आलं ना कोण आले, कोणाबरोबर आले आणि कोणी मारलं. Chronology of the event speaks. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, मारामारी झाली असती, गोष्ट वेगळी. 5 जण एकत्र उभे आहेत, संबंधित आमदार आहेत तिथे उभा आहे आणि तो खुणवतो आणि नंतर ते 5 जण मारतात. हे खूप बोलक आहे, हे ठरवून झालेलं आहे. आणि जर असं होणार असेल की तुम्ही खुनाचा आरोपी, मकोकाचा आरोपी, 5-5 जण एकत्र गँगअप करून उभे राहणार असाल आणि त्याच्यानंतर मारहाण करणार असाल तर आम्ही सुद्धा सुरक्षित नाही.
तर काल विधानसभेत.